कीर्तनकार फक्त बोलत नाही. नारद मुनींपासून आजपर्यंतची जी परंपरा आहे त्याची पुण्याई त्या शब्दांच्या पाठीमागे आहे. कीर्तनकार आपापल्या परीने कीर्तन करताना त्या पुण्याईमध्ये आपण कमवून जोडत असतात. ती आपल्या देशाची कमाई होते, ती आपल्या समाजाची कमाई होते आणि त्या कमाईवर आपण जगतो आहोत. तुम्ही विचार करा जरा, जगात उदाहरण आहे का अशा देशाचं ज्यावर आणि आठशे वर्ष परकीयांनी राज्य केलं आणि सर्व प्रकारांनी हा देश संपवायचा प्रयत्न केला, त्याची संपत्ती घालवली, त्याचं स्वास्थ्य घालवलं, त्याचे स्मृतिभ्रंश केला, सगळं केलं. अक्षयवट कापून टाकला, मुळं खोदून टाकली आणि त्या जमिनीत पुन्हा काही उगवू नये म्हणून आग पेटवून त्याच्यावर लोखंडाची चादर ठोकली. त्याच्यानंतरही त्याच्यातून अंकुर वर आले आणि आज पुन्हा प्रयागला त्रिवेणी तटावर अक्षयवट उभा आहे. आपला भारत तसाच आता उभा होतो आहे. हे सामर्थ्य कुठून आलं? हे सामर्थ्य त्या ऋषींना झालेला तो सत्य साक्षात्कार, त्यांनी आपल्या खडतर तपश्चर्येतून मिळवलेले ते सत्याचं पाथेय, हे सहज भाषेमध्ये सर्वसामान्याच्या बोलीत आकर्षक पद्धतीने जीवन जगून मांडणारे कीर्तनकार, त्यांची अखंड परंपरा आहे, त्यामुळे आहे.